सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. सकाळचं छान असं वातावरण, सूर्य उगवलेला आहे. उन्हात थांबायला बरं वाटतं, ऊन आले की असं छान वाटतं, कारण इतकी थंडी गावाला पण वाढलेली आहे. आणि त्याच्यात काय होतं, आमच्या जवळच विहीर आणि शेता असल्यामुळे जास्त अजून गार लागतं आणि शेतात रोज पाणी चालू असतं, काय ना काय भिजवायचं चालू आहे, त्याच्यामुळे जास्त अजून थंडी, गावाला जास्त थंडी वाजते. तर कमेंट्समध्ये मला सारखं येत असतं की ताई आमच्याकडे पण भरपूर थंडी आहे, तुम्ही पण थंडीची काळजी घ्या. तर हो, आम्ही पण सगळेजण काय करतोय म्हणजे थंडीची सगळेजणच काळजी घेत आहेत. तर सकाळचं असं छान गावाकडचं वातावरण तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतं. खूप छान अशा कमेंट्स असतात तुमच्या की ताई तू जे काय आहे ते आम्हाला गावाकडचं असं बघायला म्हणजे व्हिडिओतनं दाखवते, त्याच्यामुळे बघायला मिळते. जेवणाच्या व्हिडिओला पण तुमच्या खूप छान अशा कमेंट्स असतात. तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आणि गाईजवळ मी काय केलं, धूर केला जरा तो म्हणजे पेटवून ठेवलं आहे त्यांना छान असं गरम लागावं म्हणून. सगळी कामं सकाळची आवरून लागलो दोघीजणी स्वयंपाकाला. मामाने छान दिराच्या रानातून हे आणल्या होत्या घेवड्याच्या शेंगा. आज घेवड्याच्या शेंगेची भाजी बनवायची आहे. चपात्या बनवून झाल्यात आणि चहा ठेवल्या दोघींसाठी. आम्हा दोघींना खायची आहे मस्त नाश्त्याला चहा चपाती, कारण आत्यांना जायचं आहे. ह्याच्यामध्ये ज्वारीमध्ये सोयाबीन खूप उगवली आहे, मग ती काढतायत मामा आणि आत्या मिळून. मामा आधीच नाश्ता करून गेलेत, गणेश पण गेलेला आहे शाळेत. आता मी पण बाकीची कामं आवरून घेते. स्वयंपाकामध्ये फक्त माझ्या भाज्या बनवायच्या राहिल्यात आणि मग कपडे वगैरे धुवायचे आणि मग मी पण जाणार त्यांना मदत करायला. तर आता आधी काय करतो, दोघीजण मिळून नाश्ता करतो. भाकरी पण बनवून घेतल्या, आज भाजीची भाकरी बनवली आणि आत्या मला शेंगा निवडून गेल्या तिकडे मामांना मदत करायला. थोडीशी मटकीची डाळ का भिजत घातली, ती पण सरबरीत कांदा टाकून त्याची भाजी बनवायची आहे. तर ही भाजीची भाकरी, थोडीशी वांग्याची भाजी राहिली होती त्याची ही भाकरी बनवली आहे. तर मला एका कमेंट्समध्ये असं एक ताई म्हणाल्या की तुम्ही काहीच वाया जाऊन देत नाही, भाजी जरी शिल्लक राहिली तर त्याची भाकरी करता आणि भाकरी जरी शिल्लक राहिल्या तर त्याचे भाकरीचे तुकडे करता. खरंच म्हणजे मग कोणाला तरी काहीतरी मी करते हे दिसतंय, नाहीतर काही जण कसे असतात काहीतरी चुका काढायला, हे झाकलं नाही, ते उघडंच आहे, हे असंच आहे, हे तसंच आहे, कढईत त्याच कढईत बनवलं, असं वेगवेगळ्या काय काय कमेंट्स असतात. पण खूप छान अशा काही कमेंट्स असतात की त्यांना म्हणजे काहीतरी माझं मी काय करते ते कळालंय. तर कसं होतं, अन्न वाया जाऊन देऊ वाटत नाही, त्याच्यामुळे काय होतं काही दिवस असे काढलेले असतात की त्याच्यामुळं अन्नाची कदर आहे. तर मला तर अन्न वाया जाऊन देऊ वाटत नाही. एकतर काय का कोंबड्या असल्या तर कोंबड्यांना ते तिथपर्यंत कोंबड्यांना ते खाल्लं गेलं पाहिजे असं माझं म्हणणं असतं. म्हणून मी काय करते, जास्त काय वाया जाऊन देत नाही. तर ही सगळी पिल्लं बघा, त्या कोंबडीची पिल्लं किती छान दिसत आहेत, कलर केवढे त्यांचे छान छान आहेत. मी काय केले, त्यांना तांदूळ बारीक केलेत आणि कागदावरती पसरून टाकले, त्यामुळे बघा सगळेजण खूप छान असे खात आहेत. आणि तिथंच प्लेटमध्ये पाणी भरून ठेवलं. ही त्यांची म्हणजे ती कोंबडी त्यातच ठेवायची थोडे दिवस, जरा मोठी पिल्लं होईपर्यंत, मग ती जरा मोठे झाले की ती सोबत घेऊन त्यांना फिरते. आणि हा झाप आहे, तर झाप कोणाकोणाला माहिती आहे ते मला कमेंट्समध्ये सांगा. आम्ही ह्या म्हणजे टोपलीला झाप म्हणतो. पहिलं जुनं काय करायचे, शेळ्यांची जरी पिल्लं झाली का ह्याच्याखाली झाकून ठेवायचे आणि आम्ही ती कोंबडीची पिल्लं झाकून ठेवली. आमच्या दिराच्या दिराकडून तो झाप आणलेला आहे. ह्या आमच्या आधीच्या कोंबड्या आहेत. मी काही कोंबड्या विकत आणलेल्या आहेत आणि ह्यातल्या काही मी आधी पण कोंबडी बसवली होती अंड्यावरती, त्यातले ते दोन कोंबडे आहेत का लाल कलरचे आणि चार कोंबड्या, असे सहा जण पिल्लं म्हणजे जगली होती बरीचशीच पिल्लं आमची. काय झाली, आम्ही शेळ्यांची तर पाटी भरून ठेवायचो, त्याच्यात गेलेत. मागच्या वेळेस पण बरीचशीच पिल्लं होती. तर ही आता काय झाली, गाईची कालवड आहे ना, त्यांच्यासोबत बसून मस्त खातीये. आणि ह्या दोघांना काय केलंय आम्ही आता घरात दिवसभर कोंडून ठेवतोय. म्हणजे आमच्याकडे आधी एक रॉकी नावाचं कुत्रं होतं, त्याच्यासाठी आम्ही छान एक घर बनवून घेतलं होतं जाळीचं. हे बघा दोघांची मस्ती किती चालू आहे बघा. कारण बाहेर सोड असले की काय करतात, विनाकारण आपल्याजवळ येतात, मग त्यांना काही असं हेच राहत नाही. म्हणून थोडे वेळ बाहेर ठेवायची सकाळची उन्हाची, आणि मग आपण जाताना ह्या घरात कोंडून जायचं. तर त्यांना खूप राग आलाय, मस्ती करतायत, मी आले म्हणून भुंकतायत, मला बाहेर काढ म्हणतायत. त्यांना सकाळी दूध ठेवलं, आता त्यांना ना चपाती पण चालू करायची खायला द्यायची, कारण चपाती खातायत ते. मिक्सरला थोडी बारीक करते आणि दूध आणि चपाती त्यांना खायला देते. तर चला आता जायचं आहे सोय म्हणजे ज्वारीच्या रानात.
तर चालू आहे आमचं रानामध्ये काम. या जुंधळ्यातली सोयाबीन काढायचं. नक्की सोयाबीन पेरली का जुंधळा पेरला हेच कळत नाही, आहे का नाही आत्या? तर आत्यानी आणि मामानी भरपूर असं इकडचं काढत आणलंय. इकडे बघा दिसतंय का जास्त असं ज्वारी म्हणजे पेरल्यासारखी वाटत नाही. आणि इकडे बघा किती सुंदर दिसतंय. आता वाटतंय ना ज्वारी हाय म्हणून. तर असा गोळा करते मी. हे घेऊन गेले जातात वासराला, गाईला पण मामा घरी घेऊन आलेत. आता आम्ही काय करतो, हां गाई पण आणलेत. तर हे जी सोयाबीन आहे उगवलेलं ते जनावरांना टाकायचं, म्हणजे गाईंना शेळ्यांना, ते दोन तीन शेळ्या बोकडा आणि एक शेळी तिला टाकायचं, खातात. तर किती सुंदर दिसती बघा ज्वारी. आता इथून पुढे ह्या दंडाच्या पलीकडे राहिले, आता दोन दिवसात आम्ही एवढं काढून घेतो, आहे का नाही आत्या? तर थोडी शेवरी पण जाऊन आणते मी, मला जायचं जरा वैरागला काम आहे म्हणून आता मी आत्याला सोडून चाललेली आहे. आता आत्या एकट्याच, म्हणजे आज तर खरं मी आले होते काढायला, दुपारपर्यंत थोडंसं काढलं आणि आता परत चालली मी. जेवण केलं दोघींनी, परत आता इकडं आलो, असं सगळं चालू आहे. मी काय जास्त ह्याच्यात काल कांद्याला खत टाकला, त्याच्यामुळं मी काय इकडं आलेच नाही. परवा दिवशी तुरी फवारल्या, त्याच्यामुळं जुंधळ्याला काय माझा हात लागत नाही हे काढायला. आता काय जास्त इकडे एवढं नाही आहे, पलीकडे जास्त आहे खूप. तर दोन तीन दिवस शेळ्यांना गाईला वैरण पण होईन आणि काढून पण होईन. आणि ज्वारी अशी मोकळी दिसायला लागली सुंदर. कोळपायचं आम्ही कॅन्सल केलं मामानी आणि म्हटलं काढूयात, काय नाही पटपट वाकून किंवा बसून असं चालू आहे आत्यांचं काढायचं. तर चला आता मी जाते, उशीर होईन कारण आत्ता वाजलेले आहेत साडेचार, साडेचार वाजून गेलेत. कारण दिवस आता लहान असतो आहे का नाही आत्या, शाळू दिवस म्हणतात ह्या आत्ताच्या दिवसाला, शाळू दिवस म्हणतात इकडं गावाकडे. तर चला मी जाते. आणि ज्वारी कशी वाटली, ज्या आधीचे आम्ही काय केलं होतं मोडून रिटर्न पेरले, पण त्या आधीचे काय काय ठोंब राहिलेत बघा, ते किती मोठे मोठे झाले. आता नाही छान दिसणार. आता हिला काय करायचं आहे, थोडंसं खत वगैरे टाकून पाणी द्यायचं आहे, मग खूप छान दिसेल. सुंदर असं गावाकडचं वातावरण, सगळ्यालाच खूप असं आमच्या गावाकडचं वातावरण आणि गावाकडची जे मी सगळं दाखवते ते खूप आवडतं. पक्ष्यांचं बघा कसं चालू आहे. मी तिथली थोडीशी शेवरी घेते शेळ्यांना आणि जाते घरी.
परवा दिवशी आमचं रानात काम चालू होतं, कांद्याला खत घालायचा, तर तोच हा व्हिडिओ आहे. दिवस मावळला आम्हाला, रानातच आम्हाला सात वाजले होते. आता शेवट राहिलेत एक पा चार पाच सारे खत घालायचा राहिला आहे. खत असं विस्कटून टाकत होतो आम्ही. मी तिकडे काय केले, ढिगारा घा म्हणजे कागदावरती आम्ही सगळा खत मिक्स केलता आणि मी ह्यांना आणून देत होते आणि त्यांनी छान सगळा कांद्याला खत घालून झालेला होता. तर काय झालं, वैरागला गेलो होतो आम्ही आणि वैरागवरनं येताना मग काय छान गणेशच्या आवडीचा आज बेत करायचा आहे. तर आणलेलं होतं चिकन. घरात एक नारळ शिल्लक होता, म्हटलं खराब होऊन जाईन, तोच ह्यांच्याकडून फोडून घेतला आणि त्याचंच मी हे करते, वाटण करणार आहे. त्याच्यासाठी खोबरं खिसते म्हणजे ना ओला नारळ. आणि हा कांदा जो परतायला टाकला आहे, हे सुकं चिकन बनवायचे त्याच्यासाठी हा कांदा भरपूर चिरून, दोन कांदे मी चिरलेत पण भाजल्यामुळे तो थोडासा झाला आहे. सुकं इकडे बनवायचे, पातळ असं दोन्ही बाजूला काढून दिलेत, कारण गणेशचं काहीतरी वेगळं असतं, त्याला ना असं म्हणजे चिकनच्या ह्याच्यात सुक्यामध्ये वेगळे पीस आवडतात, तर त्यांनी बाजूला काढून दिलेत. तर आता बघा थोडा जास्त उजेड झाला आहे, कारण आज मी वैरागवरून येताना थोडासा मोठा बल्ब आणलेला आहे, कारण गणेशला पण अभ्यास वगैरे करायचा असतो, त्याच्यामुळे काय होतं जास्त अंधार होतो. तर चला वाटणाची तयारी करून घेते. खोबरं छान खिसून तव्यामध्ये थोडंसं परतून घेते आणि एकीकडे टाकते सुकं चिकन. तर हे बघा तव्यामध्ये थोडंसं आहे ना मी खोबरं जरा भाजून घेतले, कारण ओ जास्त पण ओलं असलं की त्याची जरा भाजी थोडीशी वेगळी लागते. म्हणजे आमच्याकडे ओल्या नारळाची खरं भाजी आवडत नाही, पण मी शिल्लक आहे म्हणून बनवायला लागले. आणि इकडे सुकं चिकन तयार झालेले. तर कांदा परतल्यानंतर मी काय केलं, तेल घातलं, त्याच्यात थोडासा लसूण टेचून घातला, छान मग सगळं एकत्र तळून घेतलं आणि त्याच्यामध्येच मग थोडासा येसूर मसाला असं सगळं घातलेलं आहे. सुक्या चिकनला मी काही हे घालत नाही, खोबऱ्याचं वाटण घालत नाही, कारण कांदा जर टॅमॅटो असेल तर खूप छान असं ते मिक्स होऊन येतं. आणि कोथिंबीर तर काय मी हे घातलेलं नाही, गणेशला पण आवडत नाही आणि आणलेली नाही आहे. आणि आता रश्श्याची तयारी करते. आत्यांना थंडी वाजते म्हणून आत्या मस्त पॅक होऊन बसल्यात, शेंगा फोडतायत. आणि आमच्या गणेशचा काहीतरी नवीनच उद्योग चाललेला असतो, काय त्या सायकलला बसतो काय माहिती करत. तर आता मी काय करते, मिक्सरला वाटण वाटून घेते, जे खोबरं आणि फक्त लसूण, आणि मग नंतर रश्श्याची तया रस्सा फोडणीला घालते. तर काय केलं, जे भाजलेलं खोबरं होतं ते हे केलेलं आहे, वाटून आणले आणि घरचा जो येसूर आहे तो मी वाटीत का घेतलेला आहे. आणि थोडंसं मी फोडणीला कांदाही घालणार आहे पातळच्याला, कारण चिकनच्याला थोडा कांदा छान लागतो. काय केलं, कांदा आधी छान लालसर तळून घेतला. कांदा तळल्यानंतर त्याच्यात जे खोबरं वाटलं होतं ते घातलं, छान तेल सुटूसपर्यंत परतलेले आणि त्याच्यातच घातलेलं आहे हे येसूर घातला आहे, तो पण छान परतून घेतला आहे. आता जे काही चिकन आहे हळद मीठ मसाला लावून ठेवलेलं ते ह्याच्यामध्ये घालते. तर हे बघा असा सुंदर आपला मसाला तळून निघलेला आहे. त्याच्यामध्ये ते चिकन घालायचं, एक दहा मिनटं ताट झाकून ठेवायचं आणि ताटात गरम पाणी करायला ठेवायचं, म्हणजे ना तेच गरम पाणी त्या भाजीला घालता येते. सुकं तयार झालं, घेतलं ते खाली उतरून, कारण गणेशला घाई झालेली असती, भूक लागलेली असती, मग त्याला जेवण करायचं आहे, कारण उद्या मग शनिवार असल्यामुळे शाळा लवकर आहे आणि रस्सा पण आपला छान असा उकळतोय. तर मी बा वैरागला का गेले होते, तर वैरागला जा गेले होते मी बाजारासाठी. जी सोयाबीन
मागे तुम्ही व्हिडिओत बघितली होती ती सोयाबीन जी काढलेली होती ती हे द्यायची होती, विकायची होती. ती एक काही पोतं होतं, एक पन्नास एक किलो होती, ती विकली. आणि नंतर आम्ही गेलो बाजारासाठी दत्त मार्टला. तर त्याचा व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे की दत्त मार्ट ते सगळं बाजार काय काय तिकडे घे हे केला होता. त्याचा मी काय केलं, लॉंग व्हिडिओमध्ये घेतलेला नाही, शॉर्टमध्ये मी तो व्हिडिओ टाकेल. तुम्ही म्हणजे नक्की चॅनलवर जाऊन बघा. आणि इतका भात छान तयार झाला आहे वाफेवरती, अक्षरशः ताट उचलायला गेलं तर हाताला भाजायला लागलं. तर मग जेवणात काय काय आज बेत होता तो मी तुम्हाला दाखवते. मस्त आपला तयार झालेला होता चिकनचा हा रस्सा आणि इकडे कांदा लिंबू चिरून घेतलेला आहे. आणि मी बाजारावर नेसपर्यंत आत्याने आमच्या छान अशा भाकरी बनवून ठेवल्या होत्या. आणि इकडे आहे सुकं चिकन. तर असा जेवणात बेत होता. तर कसा वाटला जेवणाचा बेत नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट्स करून नक्की सांगा.